नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कलेक्टिव्हची एनर्जी सध्या खूप जास्त अस्तव्यस्त झालेली आहे. मे बी असू शकतं त्यांना हे समजत नाही की सध्या काय घडत आहे, कारण की एक I think so 18, 19, हां, एक दोन दिवसापासून असं जाणवत आहे की तुम्ही असा विचार करत आहात की हे सध्या घडत तरी काय आहे. म्हणजे असं वाटू शकतं तुम्हाला की मागच्या काही गोष्टी तुमच्या समोर आल्यात. मे बी असू शकतं रात्री तुमची झोपेतून लगेच तुम्हाला जाग येत असेल, तुमचे स्वप्न तुम्हाला आठवत नसतील पण तरीसुद्धा तुम्हाला 3 ते 5च्या दरम्यान जाग येत असेल, किंवा असंही असू शकतं की सध्या कोणत्या मार्गावर जावं हेही तुम्हाला समजत नाही आहे, तुमचा मार्ग भटकला आहे असंही तुम्हाला वाटत आहे, कारण की एक एनर्जी जी आहे ते इथे अस्तव्यस्त झालेली दिसून येत आहे. मे बी असू शकतं जिथे तुम्ही राहतात तेथेही तुमचं मन लागत नाही, तुम्ही जागाही चेंज केली तरीसुद्धा तुम्हाला असं वाटत आहे की इथेही सुद्धा आपलं मन लागत नाही आहे, किंवा कुठलंही काम करायला गेलं तर तिथेही तुमचं मन लागत नाही आहे. एक प्रकारची अस्वस्थता जाणवत आहे, एक प्रकारे तुम्हाला असं वाटत आहे काहीतरी बदलणार आहे किंवा काहीतरी बदलाव होणार आहेत, किंवा तुमचं मन खूप दिवसांपासून काहीतरी तुम्हाला सांगत होतो की नाही आता हे करायला पाहिजे, हा निर्णय घ्यायला पाहिजे, अशा बाबतीमध्ये सुद्धा तुमचे खूप जास्त विचार सुरू आहेत. तर पाहूया यावरती नेमकं डिवाइन काय गायडन्स देतं आहे, नेमकं असं आपल्याला का वाटत आहे, अशी इतकी अस्वस्थता मनाची का झालेली आहे आणि यामधून भविष्यामध्ये काही वेगळे संकेत आपल्याला मिळतील का, युनिव्हर्स आपल्याला काहीतरी सांगू इच्छित आहे का, तर तेही आपण पाहणार आहोत. कारण की दिसून येते काही ब्रह्मांडीय घटनाही घडत आहे, काही ग्रहांचंही परिवर्तन होत आहे. मे बी बुध ग्रहाचं असो, शुक्र ग्रहाचं असो, चंद्रमामध्ये काहीतरी वेगळे चेंजेस होत आहे, ॲस्ट्रॉलॉजिकल घटनाही घडत आहे, तर त्यांचा काहीतरी प्रभाव आपल्या भविष्यासाठी आपल्याला दिसून येत आहे, होत आहे. तर असंही दिसून येते की something is changing in environment किंवा इन युनिव्हर्स आपल्याला दिसून येते काहीतरी बदल होणार आहेत. अँड हे बदलांची ही नांदी आहे का, ह्या बदलांची ही सुरुवात आहे का, असंही आपल्याला युनिव्हर्सला काही क्वेश्चन्स आपण विचारू की नेमके आपलं मन अचानकच अशा गोष्टींकडे का धाव घेत आहे जे आपल्याला खूप दिवसांपासून करायच्या होत्या. मे बी असू शकतो कोणाला तरी कुठं जायचं होतं, कोणाला तरी एखाद्या ठिकाणी जायचं होतं, कोणाला तरी काहीतरी विकत घ्यायचं होतं, किंवा कोणाला तरी काहीतरी निर्णय घ्यायचा होता मोठा आणि तो खूप दिवसांपासून घ्यायचा होता. मे बी असू शकतो चाइल्डहूडपासून घ्यायचा होता, लहानपणापासून घ्यायचा होता, पण टाळत गेलं, टाळत गेलं, टाळत गेलं. परंतु आता असं वाटत आहे की तुमचा आत्मा तुम्हाला बोलावत आहे की नाही आता काहीतरी निर्णय घेण्याची गरज आहे. सो पाहूया आपण या बाबतीमध्ये आपल्याला डिवाइन काय गायडन्स करतंय. ओम नमः शिवाय, हर हर Mahadev, Shri Swami Samarth. Universe please guide me. सध्याची जी अस्वस्थ सिच्युएशन आहे तर अशी का आहे, कलेक्टिव्हची एनर्जी चेक करून घेऊया आपण.
ओके, तर येथे दिसून येते खूप जास्त ऑप्शन्स तुमच्या पुढे येत आहेत, नवनवीन ऑप्शन्स तुमच्या पुढे येत आहेत. मे बी असू शकतं ती कोणी फिमेल पार्टनर असेल किंवा मेल पार्टनर असेल किंवा काही जॉबच्या संदर्भात असेल किंवा तुमच्या भविष्याच्या दृष्टीने तुम्ही एखादं प्लॉट खरेदी करणार असाल किंवा जागा खरेदी करणार असाल किंवा तुमच्या मनामध्ये असे काहीतरी विचार चालू आहे, नाही काहीतरी जागा घेऊ, तिथे काहीतरी बाग तयार करू किंवा असे काहीतरी घर बांधायचं किंवा अशाही प्रकारचे विचार येथे सुरू आहेत असंही दिसून येते. तसेच एखाद्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही विचार करताना दिसून येत आहे. मे बी मॅरेजच्या रिलेटेड काही गोष्टी तुमच्या मनामध्ये असतील तर त्याही बाबतीमध्ये तुम्ही विचार करत आहात की तुम्ही बऱ्याच दिवसांपासून घरी काही गोष्टी सांगितल्या नाही आहेत ह्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये, तेही सांगण्याची तुमची इच्छा होत आहे. तसे दिसून येते काहीतरी खूप जास्त ऑप्शन्स तुमच्या पुढे येत आहेत. मे बी असो ते फिमेल एनर्जी असो, मेल एनर्जी असो, दोन्हीच्याही बाबतीमध्ये हे विचार येत आहेत. तर निगेटिव्हिटीही जाणवत आहे आजूबाजूला ज्या काही घटना घडत आहेत तर त्यामधून तुम्हाला रात्रीच जाग येत असेल झोपेतून अँड तुम्ही उठून विचार करत असाल, तुम्हाला आठवतही नसेल नेमकं असं का होत आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला त्या बाबतीमध्ये विचार येत आहेत असंही येथे दिसून येत आहे. Because कोणाशी तरी तुम्ही काहीतरी कम्युनिकेशन करण्याच्या तयारीमध्ये आहात किंवा मागे ज्या काही घटना घडल्या त्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही काहीतरी असं विचार करत आहात की ह्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे, ह्या गोष्टींच्या बाबतीमध्ये जी काही निगेटिव्हिटी होती ती दूर झाली पाहिजे किंवा जे काही घटना घडत आहेत सध्या त्या काही तुमच्या म्हणजे तुम्हाला समजत नाही आहे किंवा काहीतरी अशी बेचैनीची अवस्था आहे की नेमकं हे का होत आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्या जीवनामध्ये खूप शांततेने होत आहेत. Because आपल्याला माहिती आहे सक्सेस हा नेहमी शांततेतच मिळत असतो. सो तुमच्या जीवनामध्ये युनिवर्स जे काय आहे त्या काही गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येत आहे का, अँड त्या आधीची ही शांतता आहे का, तेही असू शकतं. असू शकतं पुढील महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये काहीतरी चेंजेस होताना आपल्याला येथे दिसून येत. नक्कीच येथे दिसून येते युनिवर्स तुम्हाला गाईड करत आहे की सध्याची जी शांतता आहे ती तुमच्या जीवनामध्ये काही पॉझिटिव्ह चेंजेस घेऊन येत आहे, काही नवीन बदल घेऊन येत आहे. विश फुलफिलमेंटचं कार्ड आपल्याला इथे इंडिकेट करत आहे. ज्या काही गोष्टीविषयी तुम्ही सध्या विचार करत आहात ते तुमच्या आत्म्याचा आवाज आहे. तुम्ही सध्या बऱ्याच दिवसापासून तुम्ही एक मिनिट आहे, बऱ्याच दिवसापासून तुम्ही ज्या गोष्टीविषयी विचार करत आहात, मे बी खूप लहानपणापासूनची ती तुमची इच्छा होती, परंतु त्या इच्छेला तुम्ही एक प्रकारे कंप्रेस केलं, एक सप्रेस केलं. सो आता ती इच्छा जी आहे ती राहून राहून वरती येत आहे. तुम्हाला मे बी काही निर्णय घ्यायचा होता तो त्यावेळेस नाही घेता आला, चाइल्डहुडमध्ये नाही घेता आला, यंग जेव्हा होता तुम्ही म्हणजे I think म्हणजे एक कॉलेजच्या जीवनामध्ये जेव्हा होता तेव्हासुद्धा तुम्हाला तो घेता आला नाही. बट आता येथे दिसून येत आहे तुमची विश फुलफिलमेंटचं हे कार्ड आहे. तुम्ही असा काहीतरी निर्णय घेऊ शकता किंवा असं काहीतरी युनिवर्स तुमच्यासाठी येथे तयार करत आहे जे तुमच्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे.
तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुम्ही तुमच्या आत्म्याच्या कार्याशी येथे जुडताना दिसून येत आहे. म्हणजे तुमचं जे काही सोल पर्पज आहे ते तुम्हाला मिळण्याची शक्यता येथे 100% आहे. तुम्ही आता इथून पुढे दिसून येते जे काही कार्य करायचं होतं, समाज कार्य करायचं होतं, तुमच्या आत्म्याचं कार्य <coughs> तुम्हाला करायचं होतं, तर ते करताना येथे दिसून येत आहे. युनिव्हर्स त्यासाठी तुम्हाला इथे प्रिपेअर करत आहे. तर सध्या मनाची जी काही बेचैनी आहे, अस्वस्थता आहे, ती या संदर्भात आहे की काहीतरी खूप मोठं असं घडण्याचे चान्सेस आहेत. तर नक्कीच दिसून येत आहे जे काही स्ट्रगल होत आहे, जे काही तुमच्या मनामध्ये सध्या घालमेल चालू आहे एखाद्या गोष्टीच्या बाबतीमध्ये, एखाद्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये जे काही टेन्शन आहे खूप जास्त की ही गोष्ट कशी पार पडणार, ही तर खूप मोठी आहे, डोंगरा एवढी आहे, माहीत नाही ही पूर्ण होईल का नाही, याच्यासाठी खूप जास्त खर्च येऊ शकतो, यासाठी खूप जास्त बलिदान द्यावं लागू शकतं, तर ही गोष्ट पूर्ण होणार की नाही या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये विचार चालू आहे. बट तुम्हाला येथे युनिव्हर्सनेच गाईड केलेलं आहे की तुमचं ही विश फुलफिलमेंटचं कार्ड आहे, तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे अँड त्यासाठीच तुम्हाला तयार केलं जात आहे. तर हे जे काही संदेश तुम्हाला युनिव्हर्स सध्या देत आहे त्याकडे तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे. आणि खूप लोकांना नाही मिळत हे असले संदेश, तर काही जे इनोसंट लोक आहेत, खूप साफ मनाचे आहेत, प्रामाणिक आहे, रिस्क घेण्यासाठी तयार आहेत, तसेच त्यांच्या जीवनामध्ये नवीन सुरुवात होणार आहे, त्यांच्यासाठी हे संदेश आहेत. तर युनिव्हर्स नक्कीच ह्या येत्या आठवड्यामध्ये तुमच्या मनातून असं काहीतरी तुम्ही जी काही इच्छा आहे ती वारंवार तुमच्यासमोर येणार आहे अँड त्याच मार्गावरती तुम्हाला जाण्यासाठी सुद्धा प्रवृत्त करणार आहे. मे बी त्या मार्गावरती रिस्क आहे, मे बी त्या मार्गावरती काही धोका आहे, जोखीम आहे, परंतु तरीसुद्धा तुम्ही त्याच मार्गावरती जाणार आहात, कारण की ती तुमच्या आत्म्याची इच्छा आहे, ती तुमच्या आत्म्याचं कार्य आहे, म्हणून तुम्ही त्याकडे नक्की प्रेरित होणार आहात. मे बी असू शकतं कालपासूनची एनर्जी, आजपासूनची एनर्जी, तुम्ही त्या शोधातही लागले असणार आहात की नेमकं तुम्हाला काय करायचं होतं, नेमकं तुम्हाला काय पाहिजे होतं, या बाबतीमध्ये दिसून येत आहे तुम्हाला त्यातला काहीतरी एक धागा मिळालेला आहे असंही येथे दिसून येत आहे. जी काही विचारांची लढाई होती, भूतकाळात ज्या गोष्टी घडल्या त्या तुम्हाला खूप दिवसांपासून करायच्या होत्या, ज्या तुम्हाला पाहिजे होत्या, त्यावरती तुमच्या मनाच्या विचारांवरती तुम्ही विजय मिळवलेला दिसून येत आहे. अँड असा काहीतरी एक धागा तुम्हाला मिळालेला आहे, नेमका आजच मिळाला असेल अँड तुम्हाला आता कळालंय आता नेमकं भविष्यामध्ये आपलं कार्य काय आहे आणि आपण काय करणार आहोत. Because भविष्याची एनर्जी जी काय आहे तुम्हाला खूप जास्त सुखी संपन्न करण्याचा युनिव्हर्सचा प्लॅन आहे, युनिव्हर्सचा टार्गेट आहे. ते युनिव्हर्सने तुमच्यासाठी खूप जास्त एक योजना तयार केली आहे अँड ती तुमच्या जीवनासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, तुमच्या भविष्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. अँड 1111चं कार्ड आपल्याला इथे इंडिकेट करत आहे जी काही तुमची विश आहे, जी काही तुमची इच्छा आहे. I don't think so हे दोन कार्ड तुम्हाला काही कुठल्या ह्याच्यामध्ये दिसले असतील, रिडिंगमध्ये दिसले असतील, because it's a wish fulfilment card and this card is very positive card. And दोन्ही कार्ड जेव्हा मिळतात म्हणजे याचा अर्थ असा आहे की युनिवर्स जे आहे तुमच्यासाठी भविष्यामध्ये एक अशी योजना तयार करत आहेत ज्यामुळे तुमच्या मनामध्ये घालमेल सुरू आहे, तुम्ही निर्णय घेत आहात अँड हे निर्णय तुमच्या भविष्यासाठी तुम्ही पाहतात. खूप दिवसांपासून घेण्याचा तुमचा विचार होता, परंतु त्यावेळेस तुम्ही काही ना काहीतरी मार्गाने त्यापासून दूर गेलात. परंतु आता तुमच्या मनामधला जो एक लहान मूल आहे, जे चाइल्ड आहे, ते येथे आपल्याला दिसून येते काहीतरी मागत आहे. तुमचा अंतरात्मा तुम्हाला काहीतरी मागत आहे की नाही, ह्या मार्गाने तुला जायचं आहे आणि ह्या मार्गासाठी तुझ्यासाठी युनिवर्स पाथ तयार करत आहे, मार्ग तयार करत आहे. सो तुम्ही आता रिस्क घ्यायला सुद्धा इथून पुढे घाबरणार नाही आहात. तर हो, आपल्याला आणखीन काही मिळतंय कार्ड. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट होत आहे त्यांनी नक्की क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. Thank you universe म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे, नक्कीच काहीतरी ॲक्शन घेताना तुम्ही दिसत आहात. द एम्पररचं कार्ड आपल्याला इथे इंडिकेट करत आहे भविष्यामध्ये तुम्ही खूप मोठी अशी काहीतरी गोष्ट तुमच्या जीवनामध्ये घडत आहे अँड तुम्ही एक प्रकारे ॲक्शन घेताना सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. Because the एम्पररचं card it's a very positive card and it's action oriented card, म्हणजे कृतीप्रधान कार्ड आहे अँड खूप जास्त सकारात्मक हे कार्ड आहे. सो सध्याची जी काही एनर्जी आहे त्यामध्ये तुम्ही पुढे पाऊल टाकत आहात आणि ते योग्य दिशेने टाकत आहात. कदाचित तुम्हाला वाटत असेल मी जे काही करतो ते बरोबर करतोय का, का माझं काही चुकतंय, की मला हा काय इकडं माझ्या मनातून अशी काय इच्छा निर्माण होते की मी इकडं जाऊ, मी हे करू, असं का वाटतंय? कारण की हे तुमचं भविष्य आहे, या मार्गावरतीच तुम्हाला भविष्यामध्ये चालायचं आहे. या बाबतीमध्ये तुम्हाला इथे युनिवर्स गाईड करत आहे, ॲक्शन घेणार आहात. Again this card 9 of कप्सचं card तुम्हाला इंडिकेट करतंय तुमची विश नक्की फुलफिलमेंट होणार आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्याचे खूप जास्त चान्सेस येथे आहे. युनिवर्स तुम्हाला कॉलिंग करत आहे, युनिवर्स तुम्हाला बोलवत आहे. सध्या तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, जे काही करण्याची तुमची खूप दिवसांपासूनची तुमची तयारी आहे, तर त्याकडेच तुम्ही खेचले जात आहात, त्याकडेच तुम्हाला युनिवर्स खेचून घेत आहे. सो त्या मार्गावरती तुम्हाला पुढे जायचं आहे, युनिवर्स तुमच्यासाठी उभे आहे. असं म्हणताना किसी चीज को अगर शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने के लिए, असं एक वाक्य आहे कुठल्या तरी मूवीमध्ये, I think so, तसं काहीतरी घडत आहे. तर नक्कीच असं काहीतरी घडावं तुमच्या जीवनामध्ये, यासाठी मी नक्की डिवाईनला प्रार्थना करेन, युनिवर्सला प्रार्थना करेन. तर ओम शांती ओम.
ओके, तर जी काही सिच्युएशन आहे ती तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला एका जर्नीवरती घेऊन जात आहे, तुमच्या आत्म्याच्या प्रवासाकडे तुम्हाला घेऊन जात आहे. सो ही खूपच पॉझिटिव्ह रीडिंग होती जी तुम्हाला युनिवर्स बोलावत आहे, कारण की ब्रह्मांडामध्ये राशींमध्ये काही परिवर्तन होत आहे. बुध आपल्याला माहिती आहे खूप जास्त चपळ आहे, खूप जास्त स्पीडनेसमध्ये आहे, स्पीडी आहे खूप जास्त. सो हे ज्या काही गोष्टी घडतील त्या पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला दिसतील, आफ्टर मेमध्ये तुम्हाला दिसतील की ह्यामध्ये खरंच आपण इतक्या दिवसापासून इतक्या दिवसापर्यंत जे काही करत होतो तो काही आपला वेडेपणा नव्हता, त्यासाठी आपल्याला युनिवर्सच प्रिपेअर करत होतो. सो त्यामुळे तुम्ही आता जे काही कार्य करत आहात ते तुमची इच्छा नाही आहे, ती तुमच्या डिवाईनची इच्छा आहे अँड युनिवर्सची इच्छा आहे. तर सो जे काही मनात येत आहे, ज्यांना पहाटे पहाटे जाग येते, 3 ते 5च्या दरम्यान येते, तर नक्कीच त्यांच्यासाठी खूपच पॉझिटिव्ह साईन आहे, कारण त्यावेळेस सगळे झोपलेले असतात, बट आपला अंतरात्मा हा जागृत असतो. तर युनिवर्स नक्कीच ही जी काही शांतता आहे ती तुमच्या जीवनामध्ये पुढील भविष्यासाठी तुम्हाला तयार करत आहे. सो ह्या रिडिंगला तुम्हाला नक्की क्लेम करायचं आहे. जे काही आजपर्यंत नाही मिळालं कदाचित तेही मिळण्याचे चान्सेस आहेत. ओके, ठीक आहे. तर खूप जास्त विचार करू नका, खूप जास्त निगेटिव्ह थिंकिंग करू नका, कारण युनिवर्स तुम्हाला ह्या सर्व त्रासातून, ह्या सर्व दुःखांतून दूर काढण्याचीच तयारी करत आहे. सो जी काही एनर्जी होती, निगेटिव्ह एनर्जी होती, तिला खूप जास्त असं म्हणू नका की असं का घडतंय, माझ्या बाबतीत का घडतंय, चुकीचं का घडतंय, मी का अस्वस्थ झाले आहे किंवा माझे विचार का असे बेचैन झालेले आहेत, माझं लक्ष का लागत नाही, मला भटकल्यासारखं का वाटतंय, सध्याच्या ध्येयापासून किंवा सध्याच्या टार्गेट गोष्टीपासून मला अस्वस्थ का वाटतंय, मी का भटकल्यासारखं मला जाणवत आहे. सो हे सर्व तुम्हाला ही तुमची जी एनर्जी आहे, जी निगेटिव्ह आहे, ती तुमच्याकडे पॉझिटिव्ह वेनी तुम्हाला खेचून घ्यायची आहे. सो ही निगेटिव्ह एनर्जीला दूर करा अँड पॉझिटिव्हिटीकडे पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट करा. सो नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चेंजेस घडताना आपल्याला दिसून येत आहे. So thank you so much. And ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवी, काउन्सिलिंग हवी आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. 70-80% झाली असेल तरी पण क्लेम करा, कारण की त्यानंतरचा जो घडणार आहे त्या गोष्टी त्या तुमच्या बाबतीतसुद्धा घडणार आहे. सो 2 ते 3 दिवस तर नक्कीच लागतात, कारण की लगेचच्या लगेच देणं पॉसिबल होत नाही. So thank you so much and universe तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त चांगले बदल घेऊन येऊ यासाठी मी नक्कीच युनिवर्सला प्रार्थना करते, डिवाईनला प्रार्थना करते, तसेच माझ्या सर्व अँसेस्टरला अँड अँजल्सला मी प्रार्थना करते. So thank you so much. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.